कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तुम्ही विश्लेषण सहा मिनिटं केले, सहा मिनिट.
पंचवीस लाख रुपये एकाचा काढलेला आहे. धन्यवाद. विचारलं
आता कळालं सदा बोला चान्स नाही द्यायचा म्हणून.
एक मिनिट सभापती महोदय, यामध्ये एवढा मोठा या बँकेनं भ्रष्टाचार केलाय. एक बाबासाहेब देशमुख सूतगिरण आटपाडी हिचा निलाव जाहीर होतो चाळीस कोटीला, विकली जाती दहा कोटीला. शासनाचं चोवीस कोटी रुपये भाग भांडवल, त्याचा एकही रुपये दिला जात नाही. आणि नव्याण्णव कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी साडेसहा कोटी रुपये भरली जाते. जर तुम्ही तिला दहा कोटीला विकली असेल तर स्टॅम्प ड्युटी नव्याण्णव कोटीची का घेतली?
प्रश्न.
म्हणजे हा सुद्धा प्रश्न. दुसरं, या अहवालामध्ये महांकाली साखर कारखाना याची जमीन आहे दोनशे ऐंशी एकर, आता तोही कारखाना विक्रीला काढलाय, तिथं गुंठ्याचा भाव आहे पस्तीस लाख रुपये. अरे दहा पंधरा वीस एकर जमीन विकली तरी कारखाना कर्जमुक्त होऊ शकतो. या जत साखर कारखाना अडीचशे एकर जमीन चाळीस कोटीला विकत घेतला, जमिनीचा भाव तिथं चाळीस लाख रुपये गुंठा आहे.
सदाभाऊ प्रश्न.
सभापती महोदय, या बँकेनं अशा अनेक आणि त्या नाही, मी बेसिक प्रश्न विचारतो.
मग ते याच लक्षवेधीला पाच वाजतील. अहो प्रश्न घ्या.
सभापती महोदय, या बँकेनं एक शाखा बांधली इस्लामपूरला, तिचं इमारतीचं बांधकाम साडेतीन कोटीचं आणि फर्निचर साडेचार कोटीचं, म्हणजे म्हशीपेक्षा रिडकू मोठं.
बघा
म्हणजे निश्चितपणानं या पद्धतीनं घोटाळा केला हा, पण सहकार विभाग त्याच्यावर कोणतीही कारवाई करायला तयार नाही. मी आदरणीय मंत्री महोदयांना विचारतो की सहकार विभागानं जी चौकशी समिती नेमलेली होती, चौकशी अहवालात तथ्य आढळ आढळल्यामुळं त्र्याऐंशी अनुसार चौकशी आपल्याच विभागानं केली.
या प्रश्न.
पुन्हा चौकशी अहवालामध्ये पन्नास कोटी सत्तावन्न लाखाचा अपहार झाला असल्याचा ठपका डॉक्टर प्रिया दळणकर आणि त्यांच्या चौकशी समितीनं मान्य केला.
सदाभाऊ प्रश्न घ्या, प्रश्न घ्या,
नंतर कोल्हापूर डीडीआर यांनी अठ्ठ्याऐंशी अनुसार चौकशी चालू केली. नंतर त्या चौकशीला आपण जैसे थे दिलं.
प्रश्न घ्या सदाभाऊ. भाऊ प्रश्न घ्या.
मला विनंती करायची आहे सहकार मंत्री महोदयांना, अठ्ठ्याऐंशी ला जे जैसे थे आदेश केलेला आहे तो आदेश तुम्ही उठवणार का?
प्रश्न सहकार मंत्र्यांना पुढे जायचं आहे ना तुम्हाला कार्यक्रमाला.
संचालक मंडळ तुम्ही बरखास्त करणार का? आणि त्र्याऐंशी मधील जे एकवीस मुद्दे वगळण्यात आलेले आहेत ते अठ्ठ्याऐंशी अनुसार तुम्ही घेणार का? आणि दुसरं कर्ज, एकच मिनिट, बँकेनं नोकर भरतीमध्ये पूर्वी घोटाळा केलेला आहे, नवीन जो प्रस्ताव आलेला आहे नोकर भरतीचा तो तुम्ही नाकारणार का?
एक दोन तीन चार नंतर नाही नाही सिरियल नंबर नाही या सदाभाऊ.
कारण खाली दर आता पंचवीस लाख रुपये एकाचा काढलेला आहे.
तुम्ही विश्लेषण सहा मिनिटं केले, सहा मिनिट.
धन्यवाद. विचारलं.
आता कळालं सदा बोला चान्स नाही द्यायचा म्हणून.
सहा मिनिट झाले तुमचे फक्त प्रश्न विचारायला. माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.